मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आदिवासी कुटुंबावर जमिनीच्या वादातून जीवघेणा हल्ला. हल्ल्यामध्ये निमखेड येथील मंगलसिंगची मृत्यूशी झुंज. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव ग्रामपंचायत हद्दीतील कहूपट्टा शेत शिवारातील एकवीस एकर जमिनीचा वाद चिघळल्याने यामध्ये आदिवासी कुटुंबावर जीवघेणा हल्ला झाल्याची घटना दिनांक तेवीस मार्च रोजी घडली. हिंदू मुस्लिम दोन धर्मातील बक्षीस पत्रावरून या जमिनीचा वाद विकोपाला गेला असून संबंधित वादग्रस्त जमीन मागील वीस वर्षापासून कसणाऱ्या मंगलसिंगच्या जीवावर बेतला आहे. जळगाव जामोद नगरपालिकामध्ये कर्मचारी म्हणून कार्यरत असलेल्या द्वारकाबाई ढगे यांची कहूपट्टा शिवारात एकवीस एकर जमीन होती. त्यांना मुलं बाळं नव्हती, परंतु त्यांना एक भाऊ आणि त्याचा मुलगा म्हणजे भाचा म्हणून वारस आहेत. अशा परिस्थितीत ही जमीन त्यांनी जळगाव जामोद शहरातील मुस्लिम समाजाच्या गॅरेज मालकाला जिवंतपणी रजिस्टर व्यवहाराद्वारे मृत्यूपत्र तयार करून दिले आहे. दरम्यान ही जमीन मयत द्वारकाबाई ढगे यांनी सातपुडा पर्वतातील आदिवासी बांधवांकडे कित्येक वर्षापासून ठोका पद्धतीने मशागतीकरिता दिलेली होती. कसेल त्याची जमीन या उक्तीप्रमाणे आज आदिवासी बांधव सुद्धा या जमिनीवर आपला हक्क सांगत आहेत. मृत्यूपत्र मालक, वारसा हक्क आणि मशागत करणारे आदिवासी बांधव यांच्यात मागील एक महिन्यापासून सातत्याने वाद होत असून याबाबत आदिवासी कुटुंबाने जळगाव पोलीस स्टेशनला अनेकदा तक्रारी सुद्धा दाखल केलेल्या आहेत. परंतु त्यांच्या या तक्रारीचे स्थानिक ठाणेदाराने दखल न घेता फक्त चौकशीवर ठेवल्यामुळेच आजची ही गंभीर घटना घडली असा आरोप निमखेडी परिसरातील आदिवासी बांधव करत आहेत. तेवीस मार्च रोजी झालेल्या वादाचे पर्यवसन हाणामारीत झाल्याने त्यामध्ये मंगलसिंग हा आदिवासी शेतकरी गंभीर जखमी झाला आहे. गंभीर जखमी मंगलसिंग याला खामगावहून अधिक उपचारासाठी अकोला येथे रेफर करण्यात आले असून त्याची प्रकृती अतिशय गंभीर असल्याची माहिती खामगाव येथील शासकीय रुग्णालयाच्या डॉक्टरांनी दिली आहे. मराठी समाचार ट्वेंटी फोर न्यूजसाठी जळगाव जामोद प्रतिनिधी.